لبيك لبيك يا رسول الله، لبيك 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 يا رسول الله، لبيك لبيك.
अमळनेर शहरामध्ये आज एक मिरवणूक चालू होत्या. अंदाजे 4 वाजता मिरवणूक सुरू झालं आणि अंदाजे 6 वाजता गांधलीपुरा चौका हे एरियामध्ये आल्यानंतर काही आपसीत काही गैरसमज, काही अफवा आणि काही कन्फ्युजन झालं. त्याच्यामधून काही तणावपूर्ण वातावरण फक्त 2-4 मिनिटासाठी झालं होतं. मग लगेच त्याच ठिकाणी पोलिसांचा खूप मोठा बंदोबस्त तैनात होत्या. मग त्या पूर्ण इश्यूला आणि पब्लिकला कंट्रोल करण्यात आलेलं आहे आणि त्या विषयावर जे कोणी असं ही क्रिएट केलेलं आहे त्या विषयावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर अटक करणार.
सर, आतापर्यंत किती लोकांना अटक केली?
ते आयडेंटिफाय करणं चालू आहे. एकदा आयडेंटिफाय केल्यानंतर एक्झॅक्टली मला सांगता येईल.
काही गुन्हा वगैरे दाखल काय वातावरण?
ते FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
किती लोक जखमी झाले सर? किती लोक जखमी झाले?
ती जखमीचं पण माहिती घेतो, आपल्याला सांगेल.
गुन्हे किती लोकांवर दाखल किंवा काही निष्पन्न झालेले असतील आरोप?
तेच दाखल करण्याचं आणि आयडेंटिफाय करण्याची प्रक्रिया चालू आहे. एकदा एक्झॅक्टली सर्व माहिती घेतल्यानंतर उद्या आपल्याला सविस्तर ब्रीफ करण्यात येईल. काय?
पोलीस कर्मचारी जखमी झाल्याचं कळतं?
असं काय नाही.
नाही.
एकदम सर्व जे काही विषय घडला होता फक्त 1-2 मिनिटाचा विषय होता. पोलीस तिथं तैनातच होते, म्हणजे पूर्ण मॅटर आपल्या कंट्रोलमध्ये लगेच आलेलं.
सर, अमळनेर शहर
प्रत्येक वेळी तेच सांगते, प्रत्येक शांतता कमिटी मीटिंगमध्ये तेच सांगते, म्हणजे प्रत्येकांनी शांतता भंगवणाऱ्या असं कोणताही कृती कोणी करू नका, कोणत्याही अफवावर विश्वास करू नका, सोशल मीडियावर कोणताही द्वेषपूर्वक मेसेजेस कोणी करू नका. मिरवणूक म्हणजे कोणी काढले असेल कोणत्याही समाजाचा मिरवणुका काढतील, सण उत्सव साजरा करत असताना म्हणजे कोणाचं मनोभावना दुखवणार नाही त्याची काळजी घ्या आणि दुसऱ्याला त्रास होणार नाही त्याची काळजी घ्या, असं प्रत्येक वेळेला आम्ही सांगतच असतो.